नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती निरूपा खूपच घाबरलेली असते. तेव्हा आता ती सुधाकरला बोलवते आणि म्हणते, दरवाजाबाहेर चोर आलेला आहे, चला पटकन. तर आता लगेच सुधाकर आणि निरूपा दोघेही हातात लाटणं अजून काहीतरी चोराला मारण्यासाठी घेतात आणि हळूहळू दबक्या पावलांनी आता ते हॉलच्या दरवाजाकडे निघालेले असतात. त्याच वेळेस निरूपा बोलते, अहो थांबा थांबा, मी पटकन रव्याला बोलवून आणते. असे म्हणून आता निरूपा रवीच्या रूममध्ये जाते आणि रवीला उठवते. तेव्हा रवी मात्र आता निरूपाच्या हातात लाटणं बघून ओरडायला लागतो, मामा मारू नको, मी काय केलंय मामा? तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बैस, बाहेर चोर आले, चल बरं पटकन. असे म्हणून आता लगेच रवीही उठतो आणि हातात तिथे असणारी पॅड घेतो. तर आता तिघेही आता इकडे चोर नेमकं काय करतोय सारखं त्यांना दरवाजातून हालचाल दिसत असते. तेव्हा आता तिघेही आता दरवाजाजवळ आलेले असतात. तेच वेळेस पाठीमागून आजी येते आणि म्हणते, अरे काय करायले तुम्ही? तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, अगं आई गप्प बैस, बाहेर चोर आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, काय चोर? थांबा थांबा, मी पण येते. तर आता चौघंही दरवाजाच्या बाहेर नेमकं कोण आहे हे बघण्यासाठी हळूहळू आता हॉलच्या दरवाजाजवळ आलेले असतात. तेव्हा आता निरूपा बोलते, मी एक दोन तीन म्हणते, तीन म्हटलं की लगेच चोरावरती अटॅक करायचा. तर असे आता चौघांनी ठरवलेले असते. तर आता लगेच निरूपा एक दोन तीन म्हणते, तर सर्वजण आता दरवाजा उघडून लगेच चोराला मारायला जाणार. तर सर्वांना मात्र धक्काच बसतो, कारण आता चोर नसून ती मीरा असते आणि मीरा दारासमोर सडा रांगोळी करत असते. मीराने खूप छान अशी रांगोळी काढलेली असते. तेव्हा लगेच आता निरूपा बोलते, अगं तू आणि तू एवढ्या रात्री इथे काय करते? तेव्हा मात्र इकडे आजी आणि सुधाकर खूपच खुश होतात, कारण एवढ्या सकाळी पहाटे उठून मीराने आज आपल्या घरासमोर सडा रांगोळी केलेली असते. तेव्हा मीरा बोलते, ते ना मी देवपूजा केली आणि त्यानंतर सडा रांगोळी काढायची म्हणून मी इकडे आले होते. पण मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा बोलते, अगं सकाळी सकाळी काढतात ना रांगोळी ते, आणि तू एवढं रात्री काय करते इकडे? तेव्हा आजी बोलते, अगं ए निरूपा, याला पहाट म्हणतात आणि अशा ब्रह्म मुहूर्ताच्या वेळेसच सडा रांगोळी काढली जाते, त्यामुळे घरात सुख शांती लक्ष्मी सगळं काही येतं बरं का. तुझी सकाळ कधी असते आम्हाला चांगलंच माहिती, दुपारी होते तुझी सकाळ. या घरात ना मीरा तुला सांगू का, हे असे सडा रांगोळीची सवय नाही आहे बाई, म्हणून सगळे गोंधळून गेलेत.
पण खरंच खूप छान वाटला मीरा, माझी गुणाची पोर. तेव्हा रवी बोलतो, हो वहिनी, खूपच छान रांगोळी काढली. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, हे सगळं करायचं होतं पण घाबरवायचं कशाला? तेव्हा लगेच आजी बोलते, ए तिने नाही घाबरवलं या, तूच घाबरली. उगाच आपला काहीतरी बोबाटा केला आणि ओरडत सुटली. आधी येऊन शहानिशा करायची, कोण आहे ते बघायचं आणि मग सर्वांना बोलवायचं ना, काय तर म्हणे चोर आला. तेव्हा आता निरूपा बोलते, ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा, मी चालले, उगाच माझी झोप मोडवली. तर आता लगेच सुधाकर भाऊ बोलतात, हो मीरा तुझं चालू दे. असे म्हणून आता रवी आणि सुधाकर भाऊ दोघेही आतमध्ये निघून जातात. तेव्हा आजी बोलते, खरंच मीरा दृष्ट काढावी असं वागलीस ग तू. आज पहाटे उठून देवपूजा केली, सडा रांगोळी केली, याचा अर्थ तू मनापासून या घराला स्वीकारलंय, हो की नाही? आता मीरा ही आजीकडे बघू लागते. तेव्हा आजी बोलते, जसं तू या घराला स्वीकारलंय ना तसं लवकरच तू माझ्या सत्याला स्वीकारशील याची मला खात्री आहे. तर आता मीरा मात्र तिच्या रूममध्ये जाते. तर इथे आता सकाळ झालेली असते, ऊन पडलेलं असतं. तर मीरा आता इथे तिचा मेकअप करत असते, डोकं विंचरते आणि आता टिकली लावून ती आपल्या कानातले कानात घालत असते. तर आता लगेच मीरा मनाशीच म्हणत असते, कसे आहेत हे, किती ऊन पडलंय तरीही उठत नाही, किती अवघड आहे ना. तर आता हे सगळे विचार करत असतानाच मीरा कानातले घालत होती. तर आता लगेच तिच्या हातातील एक कानातलं सत्या जिथे कॉटवरती झोपलेलं असतो तिथेच खाली पडतं. आता मात्र मीरा लगेच आता ते कानातलं उचलणार, ते सत्या लगेच पलटी मारून झोपतो. आता मात्र सत्याखाली ते कानातलं अडकलेलं असतं. तर मीराला सुचत नाही ते कानातलं कसं काढावं नेमकं. अरे बापरे, आता तर कानातलं गुंतलंय माझं. आणि आता मीरा लगेच सत्याच्या अंगाखाली हात घालून ते कानातलं काढण्याचा प्रयत्न करत असते. सत्याला मात्र गुदगुल्या होत असतात, तर तो झोपेतच हसत असतो. तर मीरा आता म्हणत असते, कसं काढू हे कानातलं. त्याच वेळेस सत्या आता पुन्हा तिकडे तोंड करतो. तर आता मीरा लगेच हसू लागते आणि म्हणते, बरं झालं माझं कानातलं आता मला मिळालं. असे म्हणून ते कानातलं हातात घेणार आणि हात बाहेर घेणार, ते सत्या पुन्हा पलटी मारतो. आता मीराचा हातही सत्याखाली गुंतलेला असतो. तर मीरा आता जोरजोरात तिचा हात ओढण्याचा प्रयत्न करत असते, पण काही सत्याच्या अंगाखालून तिचा हात निघत नाही. त्याच वेळेस मीरा आता लगेच तिच्या हातात ते कानातलं असतं ते सत्याला टोचवते. आता सत्या जोरात ओरडतो आणि म्हणतो, काय हे. आता मात्र सत्या उठताच बघताच त्याच्या अंगावरती मीरा असते. आता मात्र सत्या म्हणतो, काय करायलीस तू आणि काय टोचवलंय मला? तेव्हा मीरा बोलते, मी काही नाही टोचवलंय, हे बघा हे कानातलं टोचलंय. आता मात्र ते दोघेही असे एकमेकांजवळ आलेले असतात. तर त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, सत्या. आता मात्र त्या दोघांना अशा अवस्थेत बघून लगेच ते आपल्या डोळ्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, अरे बापरे, सॉरी सॉरी सॉरी, मी चुकून आलो, मला माहिती नव्हतं, तुमचं जे काही चालू आहे ना चा चालू द्या चालू द्या असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ तिथून निघून जाणार. ते सत्या बोलतो, ए बाप, काय बोलायलास तू, आमचं काय बी चालू नव्हतं. ए सांग ना धूमकेतू तू, तो बाप काय म्हणायलाय. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो काका, तुम्ही समजताय ना तसं काय बी नव्हतं, हे माझं कानातलं ना इथे गादीवरती पडलं होतं आणि तेच घेण्यासाठी गेले. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, आणि तू मला ते टोचवलं ना, किती टोचलं ते मला. तेव्हा मीरा बोलते, ए मी नाही टोचवला, ते कानातलं तुला आपोआप टोचलंय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणतात, वा वा वा, खूप छान चालू आहे तुमचं. तेव्हा सत्या बोलतो, ए बाप, तू तिला बोलायचं सोडून हसतोय काय, आणि काय चालू काय चालू असे डोळे काय बंद करतो, ए धूमकेतू सांग ना तू. तर आता मीरा लगेच धावतच किचनमध्ये जाते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे बाप, तिला बोलायचं सोडून हसत काय बसलाय तू. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अरे यालाच तर प्रेम म्हणतात, हळूहळू तुम्ही दोघं आता एकमेकांजवळ येणार आणि मग तुमच्यात प्रेम निर्माण होणार, बघाच, यालाच तर नवरा बायको म्हणतात ना. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, यासाठीच मी लग्न करत नव्हतो, आणि बाप तू असं कर, हे असे लोचे करण्यापेक्षा ना तू ना तिला सेपरेट रूम देऊन टाक बरं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, असं काय बी होणार नाही. तेव्हा सत्या म्हणतो, मग मला दुसरी रूम दे, मला नाही जमणार तिच्याबरोबर राहायला. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अरे तुझी अर्धांगिनी आहे ती, आणि आता तुझं जे काही आहे ना ते तिचं आणि तिचं जे काही आहे ना ते तुझं, असंच होणार आहे. त्यामुळे आता आयुष्यभर तुम्हाला एकत्रच राहायचं आहे. तेव्हा त्या लगेच सुधाकर भाऊ तिथून निघून जातात. तेव्हा सत्या बोलतो, ए बाप, मला कुणाचं काय बी नकोय आणि माझं पण मला कुणाला काय बी द्यायचं नाही आहे, तू का समजून घेत नाही आहे. तर आता सत्याचं मात्र कोणीही ऐकत नाही. तर इकडे मीरा आता किचनमध्ये सकाळी सकाळी सर्वांसाठी नाश्ता बनवत असते. त्याच वेळेस आता तिला आपल्या आईचा फोन येतो. तेव्हा लगेच मीरा आता आनंदाने आपल्या आईचा फोन उचलते. तेव्हा तिची आई बोलते, सगळं ठीक आहे ना मीरा तिकडं? तेव्हा मीरा बोलते, हो गं आई, सगळं ठीक आहे. आजी, काका, रवी भाऊजी सगळे माझं खूप कौतुक करतात, सासूबाईही करतात, पण ते दाखवत नाही. तेव्हा लगेच मीराची आई विचारते, पण जावई बापू त्यांचं काय? तेव्हा आता मीराला लगेच रात्रीचं सत्या किती दारू पिऊन आला होता हे सगळे क्षण आठवू लागतात. तेव्हा मीरा बोलते, अगं ते पण खूप चांगले आहेत, लग्नाआधी काही जबाबदारी नव्हती ना, म्हणून असे मजेत हिंडायचे फिरायचे, पण आता लग्न झाल्यापासून मी हाय, संसार हाय, त्यामुळे जरा जिम्मेदारी घ्यायला लागलेत, तर होतील आता ते व्यवस्थित. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हे बघ मीरे, तू जेवढी त्यांच्याजवळ जाशील ना तेवढे ते सुधारतील, आणि हो.
माणसामध्ये ना कधीही दोष शोधायचे नाही, गुण शोधायचे. त्यामुळे बघ तुझं आणि त्यांचं लवकरच जमेल, सगळं काही ठीक होईल. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, तू इकडे असताना सगळं काही तुझ्या मनासारखी करायची, पण तिकडे नाही हा, तुला सगळं त्यांच्या मनासारखं करावं लागेल, तुझं मन बदलावं लागेल, तेव्हा सगळं काही ठीक होईल. आणि एक गोष्ट नीट ध्यानात ठेवायची, ते तुझं माहेर नाही सासर आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचा. तेव्हा मीरा म्हणते, हो आई, तू नको काळजी करू, मी सगळं काही व्यवस्थित सांभाळते आहे. तेव्हा आता मीराची आई बोलते, अगं काळजी वाटते, इथे कसं सगळ्यांचं सगळं माहिती होतं, पण तिकडे माहिती नाही आहे ना. तेव्हा लगेच मीराची आई आता फोनवर बोलत असतानाच मीरा बोलते, हे बघ आई, मी नाश्ता बनवते, उगाच काही करपायचे, फोन बंद ठेवू का? त्याच वेळेस आता निरूपा तिथे येते. तर मीरा आता तिथे नाश्ता बनवत असते. तेव्हा निरूपा फ्रीजमधून बॉटल काढते आणि पाणी पित असते. त्याच वेळेस निरूपाला तिच्या मैत्रिणीचं बोलणं आठवतं, अगं गरिबा घरचीच मुलगी सून म्हणून पाहिजे, बघ तुझ्या तालावर कशी नाचेल, तू म्हणेल ते काम करेल ते. तेव्हा लगेच निरूपा मुद्दामहून ती बॉटल खाली सांडवते. त्याच वेळेस आता निरूपा बोलते, अरे बापरे, एवढं पाणी सांडलं, आता काय करायचं? तेव्हा लगेच मीरा आता पोछा घेऊन येते आणि म्हणते, सासूबाई तुम्ही नका काळजी करू, मी सगळं काही पुसून घेते. आता मीरा लगेच ती सांडलेलं पाणी पुसू लागते. तेव्हा निरूपा तिच्याकडे बघत हसत असते आणि म्हणते, आता बघ मी तुला कशी कामाला लावते, तुझ्यामुळे माझा बबड्या हे घर सोडून गेला, पण तुझी नाही पळता भुई थोडी केली ना तर नावाची निरूपा नाही. असे म्हणून आता निरूपा इकडे बाहेर निघून जाते. तर इकडे आता पंकज हा सकाळी सकाळी बाकड्यावरती बागेमध्ये सुम झोपलेला असतो. त्याच वेळेस हवालदार साहेब तिथे येतात आणि म्हणतात, ओ साहेब उठा, सकाळ झाली, इथे काही झोपायची जागा आहे का ही? तर आता पंकजला मात्र वाटतं की मला मम्माच उठवते. तेव्हा पंकज म्हणत असतो, मम्मा पाच मिनटं झोपू दे ना गं आणि माझ्यासाठी कॉफी आण बरं. तेव्हा लगेच हवालदार साहेब बोलतात, अरे बापरे, महाशयांना कॉफी हवी आहे. आता लगेच ते जोरदार दिवशी हातातील काठी पंकजला मारतात. तेव्हा पंकज मम्मा मारू नको असे म्हणून उठतो आणि आता समोरच हवालदार साहेबांना बघून तो घाबरतो आणि म्हणतो सॉरी सॉरी. तेव्हा ते बोलतात, ए एक दोन तीन म्हणून तर फुटायचा, नाही तर डायरेक्ट जेलमध्ये टाकीन, ही काही झोपायची जागा आहे का? तर इकडे पंकज आता पळतच बा बागेच्या बाहेर आलेला असतो आणि म्हणतो, ते सगळं काय झालंय मम्मा, मला खूप भूक लागली. सारा का फसवलंस तू मला? आपण दोघे एकमेकांवर किती प्रेम करत होतो, तू माझी प्रियसी होती, सर्वस्व होती, पण का असं वागलीस? तू जर भेटली ना मी तुला सोडणार नाही, असं मारून टाकणार आहे तुला, कारण तुझ्यासाठी मी माझं घर सोडलंय, घरच्यांना फसवून लग्न मोडून मी इकडे आलोय, मी असं नव्हतं करायला हवं होतं. तर इथे आता मीराने सर्वांसाठी टेबलवरती नाश्ता ठेवलेला असतो. तर आता निरूपा येते आणि मीराने पोहे, आंबोळी, धिरडे, कैरी आणि कोथिंबिरीची चटणी, खूप छान असा नाश्ता बनवलेला असतो. आता मात्र निरूपा खूपच खुश होते आणि म्हणते, अरे बापरे, आता रोज असं आयतं जेवायला मिळणार. आयतं जेवणाचा आनंद खूपच वेगळा असतो ना. तर आता मीरा लगेच निरूपाला नाश्ता वाढते आणि म्हणते, सासूबाई अजून काही हवं आहे का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही नको. तर आता सर्वजण येतात. तेव्हा लगेच आजी बोलते, बघ सुधा, याला म्हणतात घरची लक्ष्मी, बघ काय काय बनवलंय, पण सत्य कुठे? जा बरं मीरा त्याला बोलू ना. तेव्हा मीरा म्हणते, मी? तेव्हा आजी म्हणते, हो तुझा नवरा आहे ना, मग बोलव. तर आता मीरा रूममध्ये सत्याला बोलवायला येते. तर सत्या तिथेच टॉवेलवरती कपडे शोधत असतो. आता मात्र मीरा लगेच त्याला बघून चेहरा मागे वळवते आणि म्हणते, अहो काय करताय तुम्ही? तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, निरूपा म्हणत असते, काय जेवण आहे, या जेवणाला काही चव नाही आहे, तिखट मीठ काही आहे की नाही? तेव्हा मीरा बोलते, सॉरी सासूबाई, मी सगळं काही शिकून घेईन, तुम्हाला जसं हवं तसं. तेव्हा लगेच आता मीराला सत्या बोलतो, काही शिकण्याची गरज नाही, जे केलंय ना ते खूप छान केलंय, हे घे तुला पाचशे रुपये बक्षीस. तेव्हा आता लगेच मीरा आनंदाने ते पाचशे रुपये आपल्या हातात घेते. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, टिप्स देतोय? तेव्हा मीरा बोलते, टिप्स हॉटेलमध्ये देतात, हे तर त्यांनी घरच्या लक्ष्मीला मानाने बक्षीस दिलंय. आता मात्र निरूपा गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच सत्य बोलते, वा खूपच छान धूमकेतू, स्वयंपाकही खूप छान झाला आणि उत्तरही खूप छान दिलंय. आता मात्र निरूपाची सत्या आणि मीराने बोलती बंद केलेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला.